नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहो. आपल्या अमरावतीमधील मंगलधाम परिसरमध्ये ही प्रॉपर्टी एका घराच्या स्वरूपात आहे. बघू शकता, हा घराचा बाहेरचा एलिव्हेशन फ्रंट, समोर असलेले लोखंडी गेट, टू व्हीलर पार्किंग आणि मुख्य म्हणजे बाहेरूनच असणाऱ्या या घराच्या पायऱ्या, ज्या की वरती जाते. तर चला आतमध्ये जाऊन घर बघूया. बघू शकता, हॉलमध्ये संपूर्ण आपल्याला PVP दिसत आहे, खाली बसवलेले टाईल्स आणि व्हेंटिलेशनसाठी खूप मोठी अशी खिडकी. हॉलनंतर लगेच किचन आहे. किचनमध्ये सिम्पल किचन आहे आणि किचन ओट्यावरती जवळपास 5 ते 6 फूट टाईल्स बसवलेली आहे आणि किचन ओट्यावरती एक खिडकी दिली आहे व्हेंटिलेशनसाठी. बाजूलाच हा दरवाजा जो की वॉश एरियात जातो. बघू शकता, इकडे आल्यावर कॉमन संडास बाथरूम आहे, जे की भारतीय पद्धतीचं आहे. या ठिकाणी बेडरूम दिसते आपल्याला. बेडरूममध्ये लागणारा कूलर या ठिकाणी लावला जातो. तर हे किचन आहे. किचनमधूनच आपण आता बेडरूममध्ये जाऊया. बघू शकता, खूप कमी जागेत व्यवस्थित घर असं यांनी रचलेलं आहे. बघू शकता, बेडरूममध्ये आले असता बेडरूम आणि बेडरूममध्ये सिम्पल आहे. तसंच फक्त या घरामध्ये आपल्याला हॉलमध्येच POP दिसेल. तर असं हे 1 BHK घर आपल्या मंगलधाम परिसरमध्ये आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.